हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम हरे हरे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय. सच्चिदानंद रामदास बाबां की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. मी कळा कुसळी नेनीत बोलत वचन यावी भाविकाशी, तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास त्याशी आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो जी आद्याय, जय जय प्रतिपाद्याय, जय जय सर्ववेदाय, आत्मरूपा देवा तूच गणेशाय. आपली थोडीशीकच बोलणे, लय नाही बोलायचं मला, कारण कसं माही तुम्ही आता आपण घरभरणी हे आपल्या वास्तुशांतीच्या निमित्ताने आपलं हे कार्यक्रम धरलेला, म्हणून ते प्रवचनाचं आपलं कसं तरी दोन शब्द बोलण्याची कर्तव्य बाबांनी सांगितलं, त्यामुळे बोलायचं. श्रीपाद बाबा महाराज की जय, रामदास बाबा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. ज्ञानदेव रचिला पाया उभारिले देवलाया, ज्ञानदेव रचिला पाया उभारिला देवलाया, नामा तयाचा किंकर तेने साधिला तो विस्तार. जनार्दनी एकनाथ खांब दिला भागवत, ज्ञानदेव रचिला पाया उभारिले देवलाया. तुका झालाशी कळस भजन करा सावकास, ज्ञानदेव रचिला पाया उभारिले देवलाया.
बैना म्हणे फडकविला ध्वज, निरूपण केले होजा, ज्ञानदेव रचिला पाया, उभारिले देवलाया. हे ज्ञानदेवाने अभंग जोडला. हा ज्ञानदेवाचा पाया कसा काय रचला गेलेला आहे? साधू संतांनी रचला गेला, गुरूंनी रचला गेला. गुरूंचं ज्ञान भेटल्याशिवाय ज्ञानदेवाला पाया रचला गेलेला झालाच नाही. म्हणून ज्ञानदेव रचिला पाया. ज्ञानदेवांनाच का सांगितलं? ज्ञानदेव म्हणजे निवृत्तीनाथ ज्ञानदेवाचे भाऊ. भाऊ म्हणजे गुरुच आले एक. गुरु आले म्हणलं मग त्यांनी ते ज्ञान म्हणजे काय, अख्खे ज्ञानदेव, देव म्हणजे माऊली, माऊली ही जगाची माऊली आलेली, म्हणून यांना ज्ञानदेव रचिला पाया. मग त्यांनी सगळं तिथून पुढं त्यांचं त्यांनी सगळं करू शकले. उभारिले देवलाया. मग त्यांनी काय सांगितलं, देवा तुम्ही आता उभा राहा, तुम्ही हिंमत धरा, गुरूंची साथ करा, गुरु हे घ्या, गुरुचे अनुभव घ्या. आपण गुरु म्हणजे काय, गुरूंचं तत्व काय, काय कसं, कोण हे शरीराचे, कोण हे शरीर, कोणाचे सत्य, कोण बोलविना हरिवित, देखता ऐकता एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. मग कोणते हे भजन आहे, कोणतं चुकू नको, तेच ज्ञानदेवाला सांगितले. तुकाराम महाराज जेवढे संत होऊन गेले तेवढ्यांना सांगितले, तयाचे भजन चुकू नको. कोणाचे सत्य, कोणाचे सत्य कोण बोलविती, चाले हे शरीर कोणाचे सत्य, कोण बोलविना हरिविन, देखता ऐकता एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. वृक्षाचे फळे हाली त्याची सत्ता, राहिले आता मज कोठे, असं म्हण त्यांच्याशिवाय काहीच नाही. वारा पण त्यांच्यामुळे चालतो. हवा ही कोणती, त्याच्यात सत्य हवेने चालणार, परत हवा चालणार, परत पाणी, सूर्याचे किरण कसे चालणार. सूर्य आपण जर गेलो न दर्याच्याकडे, नदीच्याकडे जर आपण जर बघायला गेलो ते आपल्याला तिथं दिसतं, सूर्य दिसतो. सूर्य दिसतो का तिथं? मग सूर्य असतो का नदीमध्ये? नसतोच. मग ते आपलं कशी हे आपला भ्रम झालेला असतो, हा सूर्य आहे काय जाऊ कोणाच्या सूर्याला धरायला. तसं हनुमान कसे गेले उड्डाण मारलं, चला आपण सूर्याला धरायला, तर हनुमानाला वाटतं चला आपण सूर्य गिळून टाकावा. तसं त्याला जशी त्याची आग पेटली तशी संतांची सुद्धा आग पेटती. तसे गुरूंचं सुद्धा, गुरूंना वाटतं आपल्या शिष्यांनी कुठेतरी बोलावा काही, पण गुरूंना मस्त त्यांना वाटतं, पण शिष्यांना तरी पण ते अंतकरणात सुद्धा रुजत नाही. असं वाटतं ना काय करावं काय नाही, आपल्या पण वाटतंय. गुरूंची जशी तळमळ आहे तशी यांना सुद्धा शिष्याला सुद्धा वाटतंय. गुरु थोर होवा, गुरु थोर होवा, आज गुरु थोर होवा, गुरु थोर होवा, गुरु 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 हा हा गुरु थोर व्हावा का देव थोर व्हावा, आधी नमस्कार कोणाशी करावा, मज वाटते सद्गुरु थोर आहे, तयाचे प्रसादे गुरुराया. असं म्हणायला लय उच्चार येतात, पण ते पटकन जोड जात नाही ना माझ्याच्यानी. हरे हरे तुम्ही म्हणारे सकळ, जेणे माया जाळ तुटतीन, अनेक नका पडू गबाळाच्या भरी, तेथे थोरं वैन नागवीन, पाना तुळशी जळा जोडून हाती, म्हणून पाथे वेळोवेळा, तुका म्हणे तुझा कृपेचा सागर, नामासाठी परी पावलाशी, अनेक नका पडू गबाळाच्या भरी, तेथे थोर वैन नागवीन. हरीची या दिशा हरिदाई दिशा, भावतो तैसा हरी एक, हरिमुखी गाता हरपली चिंता, जनाई मागुता जन्म घेणे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, त्याच्या झाले अंगी हरिरूप, हरिरूप झाले जाणीवे ते पाहिले, निजीशी गेले हरीची टशा, हरिरूप ध्यानी हरिरूप म्हणी, एका जनार्दनी हरी बोला. असे नाथ महाराजांचे चाललेलं आहे. मग त्यांनी सुद्धा त्या हरीचं सांगितलं. त्यांनी बरं शेवटी काय सांगितलं त्यांनी, झाली संध्या साधन मज केली, आत्मराम हृदय सेजी आली, गुरुकृपा वळली वैकुंठी. म्हणजे अशी साधना त्यांनी त्याची पूर्ण अभंगाचं म्हणायचं. मग मला हे होतं का म्हणू का पूर्ण? झाली संध्या साधन मज केली, आत्मराम हृदय सेजी आली, गुरुकृपा वळली वैकुंठी, अन दिशे सद बुद्धाची प्रगती, सद बुद्धाची गाली शब्द स्नान, वरती सद्गुरु दया परिपूर्ण, क्षमावी दुखीच्या चर जाय, वाचे उच्चारी केशव नारायणा, माम उच्चारी केशव नारायणा, जाये म्हणता ममता मरून गेली तेव्हा, त्या बोधपुत्रा निर्मळ गेली तेव्हा, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा, भाऊ बहिणीला घेऊन आला गावा. आता संध्या कैसी मी म्हणू काही गा, झाली संध्या साधन मज केली, आत्मराम हृदय सेजी आली, सहज कर्माची झाली ब्रह्मज्ञान, जनी नाही अवघी जनार्दन, ऐसे ऐकता साधू जन, एका जनार्दनी बालन निज खुन गा, झाली संध्या साधन मज केली, आत्मराम हृदय सेजी आली. तशी आपली आत्मा हृदय सेजी आली. संध्या साधना केल्यावरच आत्मरूप शरीरात आपल्या प्रवेश होती.
म्हणून निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, आता तुकाराम महाराज, तुकाराम महाराजांचं किती वैशिष्ट्य ते. आता ते त्यांचा केवढा मोठा सोहळा आहे आमच्या ओतूरला. हां, किती 300-350 वर्ष ना, हां 375 वर्षाचं बाबाजी चैतन्यांचा एवढा मोठा सोहळा आता ओतूरला होणार. त्याच्यामुळं ते
18 तारीख,
हां 18 तारखे
25.
बोला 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 बोला.
एवढा मोठा सोहळा आता आमच्या ओतूरला, जुन्नर तालुक्यामध्ये ओतूर म्हणून गाव आहे, ओतूर म्हणून गाव जुन्नर तालुक्यातला. आता एवढा मोठा सोहळा तुकाराम महाराजांचे गुरु बाबाजी चैतन्य त्यांनी त्यांना अनुग्रह दिला, त्या दिवसाचा त्यांचा मोठा वेळ सोहळा होणार आहे. सगळ्यांनी उपस्थित राहा आणि सगळ्यांनी त्यांचा लाभ घ्या. जय हरी माऊली.
जय हरी जय.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री.